सकाळपासून कुठे गेलता तू? आ? हो रे रोशना, सकाळपासून गेला होता कुठं? आ, आईची तब्येत खराब आहे म्हणून बाबांनी तुला घरी राह म्हटलं होतं ना, तू नाही सुट्टी घेतली होती ना? मग आईला सोडून कुठे गेलता तू? कुठे गेलता? एवढी तब्येत खराब होती आईची, तरी तुला लाज नाही वाटली? इकडे तिकडे हिंडून राहिला होता, कुठे गेलता तू?
हो रोशनीबाई, मी मित्राचं काम होतं तर थोडंसं गेलो होतो. मला वाटलं का आई झोपून आहे खरं. आई पहिले झोपूनच होती, झोपूनच होती आई. मी आईला आवाजही दिलता, पाणी दिलं तिला, चाय बनवून दिला, झोपून होती ते चांगली. मग माहित नाही, मी तिकडं गेल्यावरच झाली तिची तब्येत खराब. मला माहित असतं तर मी कायले गेलो असतो.
नालायक वानाच्या, आ? आई बिमार होती तरी तू गेला तिकडं. आ, तुला काही वाटते का रे थोडीशी तरी? आ, नुसतं हिंड इकडं तिकडं.
अहो, मी आजच सुट्टी घेतली ना हो. आ, आणि ते आईसाठी सुट्टी घेतली. आता मला काय माहित असं होईन म्हणून. मग सांगून येत असते का कोणत्या गोष्टी सांगून याले? मला माहित होतं का मी गेलो असतो का? जाणून बुजून गेलो का मी असं? आ, आईले सोडून? तर मला वाटलं का झोपली आहे आई, येतो म्हटलं 5-10 मिनिटात. आईले बोलून राहिली होती आले एवढी, राहू दे ना, त्याले काय माहित होतं एवढं? बोलली त्याच्या मागं भिन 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 भिन. नेलं ना आता त्या मायले दवाखान्यात, नेलं ना, चाललो ना आता आम्ही दोघ जण. शांत राही ना मग आता. पाय ना भाऊजी कशी बोलून राहिली मध्ये. चाला बरं लवकर चाला, झालं असं तुमचं वालं, चाला लवकर.
झालं का जी तुमचं सूरजजी? या मग बाहेर लवकर.
बोलून राहिली त्याला एवढी. हा, ते मित्रासोबत ते दिसला होता मला, त्याला तरी काय माहित असं होईन बा म्हणून. चालेल लवकर चाल. घेतले का तुम्ही पैसे? घेतले, घेतले का? त्या मामाचा फोन घेऊन आला होता का? हा, आला होता फोन घेऊन, फोन आला होता मले मामाचा. आईले सलाईन लावणं चालू आहे, सलाईन लावणं चालू आहे, प्रायव्हेट दवाखान्यातच नेलं आहे मामानं. तर चला लवकर लवकर भाऊजी, गाडी काढा, लवकर जाऊ आपण. चला. मामाले तिथंच आहे, एकटेच आहे मामा, हाय म्हणत आहे दोघी जणी, गंगा काकून आणि मामी हाय गी. चला लवकर, चाल चाल चाल.
सूरजजी, सूरजजी, मला फोन कर जा बरं तुम्ही. मला फोन कर जा, आईची तब्येत कशी आहे कशी नाही तर मला फोन कर जा.
भाऊजी, मी बाहेर थांबतो, या लवकर. करतो, करतो, तुला फोन करतो मी गेल्यावर, कशी आहे कशी नाही तब्येत. आतापर्यंत सलाईन लावणं झालं असन, सलाईन लावणं चालू असन ती आईले. लई गार झाली का ती आई? हा, लयच बेकार झाली का ती आई, ती आईची तब्येत?
मला कुठं माहिती, मला पाहायलाच भेटलं नाही म्हणून तर मला येऊशा वाटू राहिलं तुमच्यासोबत. पण आम्हाला रोशन आहे ना आता तुमच्या गाडीवर, आणि जा त्यालेच घेऊन. मला फोन कर जा मात्र, लवकर मला फोन कर जा गेल्यावर, आई कशी आहे कशी नाही तर, हा? फोन कर जा मला पटकन, मी फोनची वाट पाहत राहतो बरं तुमच्या.
हा, गेल्यावर फोन करतो तिला, गेल्यावर फोन करतो. बाईले पाय तू फक्त, आणि टेन्शन नको घेऊ, काही नाही होती आईले. काय होते? काही नाही हो, ते उन्हानंच झालं म्हणते, सर्व बाया बोलून बोलून राहिले तिकडे, उन्हानंच झालं म्हणते. टेन्शन नको घेऊ. जा तुम्ही.
देवा, मायले चांगलं कर रे देवा, मायले चांगलं कर, मायले काय झालं काय नाही तर मायले चांगलं कर देवा. मग मी त्या समोर ना 11 नारळ फोडीन आणि उपास बी पकडीन मी. देवा, मायले बरं कर रे देवा, मायले बरं कर देवा. माय बाई उठली का गड्या? हो, हो, उठली. चाल बाई, इले पाळण्यातून काढतो. लय वेळचं माय लक्षच नाही व तिच्याकड. आ, आईच्याच याच्यात आहे मी, किती वेळचं माय लक्षच नाही बाई बाईकड. चाल बापा, इले पाळण्यातून काढतो, दूध मूध देतो थोडंसं तिले आणि खाली टाकतो खेळाले.
गोळ्या गिळ्या घेतल्या का तुला राणी? सोबत आणल्या का तुला गोळ्या? आ?
हो जी, गोळ्या आणल्या ना मी ना. गोळ्या आणल्या, जेवण झाल्यावर घेतल्या गोळ्या. ते पूर्ण गोळ्या व्हायच्या होत्या का नाही, तर अजून घेतल्या मी ना. काय म्हणते, सोबत आई गेली होती. तुम्ही रात्री फोन केलता का नाही, तर आई मग दुसऱ्या दिवशी सकाळी गेली आणि डॉक्टरकडून आणून अजून गोळ्या आणल्या आयुर्वेदिक. म्हणजे ना असं थोडंसं आपलं अशक्तपणा गी वाटली का घेत जाजो म्हणे. हा, तसं तर जवळ आहे, एवढं काही नाही, लागलं ते गाडीवर जाऊन घेऊन येता येते. पण असं संपल्या होत्या ना माझ्या गोळ्या म्हणून.
आंघोळीनं घेत जा मात्र त्या गोळ्या. हा, म्हणजे ना आता लग्नाच्या ह्याच्यात ना ते हे नाही झालं पाहिजे, अजून बिमार नाही पडली पाहिजे. पहिलेच बाबा मोठी रागवून आहे. आणि काय म्हणते तुले बाबा, काही बोलले गेले का? बोलले गेले का त्यासोबत बाबा? काही म्हणे काही नाही का तुले?
नाही नाही, बाबानं मला काही म्हणलं गिनलं नाही, काहीच नाही बोलले बाबा मले. फक्त पाहत होते माझ्याकडे, काही म्हणलं गिनलं नाही. काहून?
नाही म्हणलं बी काही तर चुपचाप राहतो, काही बोलतो गिलतो नको बाबाले, काही म्हणतो नको हा?
<laughs> मी बाबासोबत तशी बी बोलत नाही जास्त. आणि म्हणलंय तरी मी काय म्हणणार बाबाले? मी म्हणतच नाही बाबाले. बाबाचा तसाही मला भेव लागते. <laughs> जास्त बोलतच नाही मी बाबासोबत. तसंही मला बाबानं काही म्हणलं नाही. आलं तर मी जेवण गिवण मग दिलं ना बाबाला, दुपारून आले होते तर बाबाला जेवण गिवण वाढून दिलं मी ना. काही म्हणलं गिनलं नाही मला बाबानं. काहून, काही म्हणत होते का म्हणणार म्हणून? तुम्हाला असं काहून वाटते का मला काही बोलन बा म्हणून?
नाही, <laughs> तुले गेले काय बोलून म्हणा बाबा. मलेच आपलं वाटत होतं कॉलेजमध्ये होता तर थोडंसं असं वाटते का राणीला बोलते का काय बाबा? मला रात्री बोलले होते का नाही बाबा आलोय, तसं वाटलं तुले पाहिल्यावर तुले बोलन का काय का म्हटलं. नाही बोलली म्हणा बाबा, जाऊ दे.
नाही जी, बाबा ते रागात बोलले असन तुम्हाला. बाबा काही एवढे हे नाही आहे. आई आहे थोड्याशा, त्या मनाला लावून ठेवते गोष्ट. बाबा नाही आहे. बाबाचं धडपकड धडपकड आहे. बोललं तर आठवणही राहत नाही मला बाबा. तुमच्या बाबाची सवय माहीत पडली ना आता. मी एवढे दिवस आहे तर तुमच्या घरी, मला माहीत आहे ना आता कोण कसं आहे, कोण कसं नाही. तर बाबा तेवढ्या का पुरते बोलते रागात, मग त्याच्या मनातही राहत नाही ते गोष्ट.
हो, <laughs> बाबाचं हाय घे म्हणा, तसंच तसंच आहे बाबाचं. अन मग आज दिवसभर काय केलं मग? आराम केला का काम केले?
कुठचा आराम जी, आराम होते का आल्यावर घरी? सासरी बाईले कोणत्याच आराम नाही राहत. आल्याबरोबर एवढे मोठे मी आईनं भांडे आता अर्धे राहिले घासाचे, अर्धे घासले नाही, त्या दोघी नाही केलं म्हणा. संध्यानं झाडून टाकलं, वरच्या भीती गीती झाडून काढल्या, आईनं पूर्ण आपलं काय म्हणते पडदे मर्दे धुवाले काढले आणि मी भांडे काढले होते, मला आईनंच काढून दिले भांडे. थोडे थोडेच घास म्हणे, सध्याच आता काम म्हणजे तापावून उठली म्हणे तू, तर थोडे थोडेच काढायला लावले. आता घरची साफसफाई नाही करावं लागन का?
धीरे धीरे कर, जास्त काही लोड घेऊ नको कामाचं. हा, धीरे धीरे कर, थोडं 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 थोडं, लग्नाला टाइम आहे अजून, थोडं थोडं कर, अर्ध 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 होते.
हो, आई नाही मला काही आज जास्त काही हे नाही केलं म्हणा, जेवढे झाले माझ्याकडून तेवढेच. मग नंतर त्याचे कपडे धुतल्यावर मग आल्या ना मले भांडे धुऊ लागाले आल्या. संध्या नाही आली, पण आई आल्या, आईनं धुऊ लागले. पण श्वेताताई सकाळीपासून कुठं गेल त्याचे? हा, श्वेताताई घरीच नाही होत्या. कुठं गेल्या आणि कुठं नाही तर आत्ताच दिसले मला डायरेक्ट जेवणाच्या वेळेस.
हो, ते तिची मैत्रीण आहे का नाही, मैत्रीणच्या घरी जाते ते अभ्यास करायला. आता ते घरचं आता हे साफसफाईचं काम काढलं का नाही, मग तिला इथं इथं बस बस, तिथं तिथं बस बस करा लागे का नाही, तर म्हणून म्हणे ते मैत्रीणच्या घरी जाते, तर दोघी जणी अभ्यास करते मग तिच्या घरी जाऊन, म्हणजे तिची मैत्रीण ना ते.
असं असं, हो का? नाही, ते बरं आहे म्हणा.
चंदाबाई, ओ चंदाबाई, बरं वाटते का चंदाबाई? चंदाबाई, चंदाबाई, अय बाई, ह्या आवाजही नाही देऊन राहिली जी बाई. हा अंताबाई, कसं जी?
जी देवदास, ते वाली झोपली असन आता. तर आपल्या याटोत नाही का ते दमपूस दमपूस झाल्यासारखी झाली ना. हा, आता इथं आहे थंडावा चांगला मस्त आणि तिला लावली सलाईन. हा, तर त्याच्यात तिले झोप लागली असन, झोपू द्या तिले, आराम करू द्या. हा, चांगला त्या सलाईनमधून नाही का तिले ताकद भेटत. हा, तिले आराम करू द्या, आपण बाहेर बसू. हा, करू द्या तिले आराम. कमी जास्त असतं तर डॉक्टरनं सांगितलं नसतं का आपल्याला? करू द्या तिले, ह्या थंड जागेमध्ये झोप लागली असन तिले चांगली, झोपू द्या तिले. आराम जेवढी करन ना ते तेवढं चांगलं आहे तिच्यासाठी. चला, आपण बाहेर जाऊ.
एक वेळ आवाज देऊन पाहतो ना पण तिले. हा हो जी, अहो, अंताबाई, आवाज देऊन पाहू का?
काळजी नका करू तुम्ही देवदास, काही काळजी नका करू. हाय ते बरोबर हाय ते. बाबा, चेहरा नाही ओळखू येत का? झोपीत आहे ते. तुम्हाला वाटत असन तर द्या आवाज, द्या द्या द्या. तुम्हाला मन नसन लागत तर द्या आवाज बापा.
बाई हो, अय बाई, चंदाबाई.
काय म्हणतो देवा? देवा, थोडीशी झोप लागली होती रे. झोपू का रे देवा? थोडंसं बरं वाटून राहिलं रे इथं. सारं गरम गरम लागून राहिलं मध्ये, थोडंसं बरं वाटून राहिलं रे इथं. झोपू का रे बाबा देवा? थोडंसं झोपतो म्हटलं. झोपू का, झोपू का? मी म्हणलं ना, म्हणलं ना तुम्हाला. पा, तिला झोपच लागली, झोपू द्या तिले, करू द्या आराम. जेवढा आराम करा ना तेवढं तिच्या शरीराला चांगलं राहील. आराम करून द्या. चाल बरं, आपण बाहेर बसू. चला चला, आपण बाहेर बसू थोडंसं, चला.
बरोबर बाई, झोप तू झोप.
चला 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 बरं, आपण चाय माय पिऊ थोडसा. गंगा एकटीच आहे बाहेर बसलेली. चला, हाय ते बरोबर आहे.
हो, बरोबर आहे म्हणा. ते अर्धी सलाईन आली नाही, इथं थांबा लागेल ना पण आपल्याला सलाईनसाठी. ते म्हणे ना आपल्याला नर्स म्हणे आवाज द्यायचा म्हणून.
आपण आहो ना इथं. ते तुम्ही चाय घेऊन या, तोपर्यंत आम्ही बसतो इथं. आणि एक मी येणं जाणं करत राहीन ना, नर्स आली का माहीतच पडते.
बरं, चला. कसं नाटकं करून राहिला होता बाई तो? हा काजलबाई, कसं नाटकं करून राहिला होता मग? हा, आणि तुला कायले बोलावलं होतं त्यानं तिकडं कोणत्या? हा, कायले बोलावलं होतं?
कायले बोलावलं होतं त्यानं? म्हणे चाल माझ्यासोबत, मी सर्व करीन आता तुझ्यासाठी, आणि तू मला सोडतं काय? आ, आणि असं न तसं लावत होता. आता मी सुधारतो, मला एक चान्स दे, असा म्हणून राहिला होता मला तिथं. त्याचा वकील बी होता, त्याचा वकील बी म्हणे मले मग बाई जा ना म्हणे, एखादी गलती माफ करून दे म्हणे. मग मी म्हणलं, अजी म्हणलं, एखादी गलती काय? यानं म्हटलं 4-5 वर्षापासून हेच चालू आहे म्हटलं, याले सुधरायचं असतं तर सुधरलं नसतं का म्हटलं हा?
आ आता माय मायबाप माझ्यासोबत आहे म्हणलं तर याले असं वाटून राहिलं म्हटलं का आता हिचे नातेवाईक आहे बा, आता काही हे आपल्या मतानं ऐकून नाही राहिले. आणि जेव्हा माझे नातेवाईक नव्हते म्हटलं माझ्यासोबत, त्यानं किती छळ केला म्हटलं माया. आ आणि याच्यासाठी मी सर्व काही सोडलं म्हटलं. आणि यानं काय केलं म्हटलं माझ्यासोबत? ज्यावेळेस मला यानं साथ द्यायचा होता त्यावेळेस नाही दिला म्हटलं, आणि आता म्हणते म्हटलं सुधरतो म्हणून. आता सुधरूनही काय फायदा म्हणलं, मी नाही राहत म्हटलं याच्यासोबत.
बरं झालं बाई असं म्हणलं तर. आता त्याच्या चाटी गिटीत नको जाऊ मा. एकदाच ते सुधरत नाही. दारू पिणारे लोक कधी सुधरत नसते बाई. हा, तुले सांगतो मी. आणि त्याले जर राहायचं असतं, चांगलं ठेवायचं असतं तुले, हा, तर पहिलेच चांगला ठेवता तो. आम्ही म्हटलं पोट्टीनं पोट्टीच्या मतानं केलं बा, जाऊ दे, सुखी आहे म्हटलं ते, म्हणून आम्ही काही एवढं हे नाही केलं, जाऊ दे म्हटलं. हा, पण तू नाही फोन केला, नाही काही केला, का असं आहे का तसं आहे, सांगायला तर पाहिजे होतं आम्हाला एक वेळा. हा, असं आहे का तसं आहे बा म्हणून. एवढे दिवस काय सहन करत राहिली बा म्हणतो.
बाबा आता जाऊ द्या, असं वाटे का कोणत्या तोंडानं सांगावं बा तुम्हाला. आणि तुम्ही सगळेजण मग मला काय म्हणा ना काय नाही, येऊ देता नाही येऊ देत, म्हणून मी ह्या धाक्यानं मग. आणि तसंही बी मायावाला मोबाईल नाही आहे ना का नाही, हेच करून टाकला होता स्विच ऑफ, माझा नंबरच बदलून टाकला होता, ज्याच्यात माझे नंबर होते ना सर्व तुमच्या लोकांचे, तर सगळे नंबर बदलून टाकले. फक्त मग मला तुमचाच नंबर माहीत होता, एक माझ्या लक्षात होता. तर मी म्हटलं जाऊ द्या, नाही केला तुम्हाला फोन. मी म्हटलं तुम्ही येऊ नाही देणार बा मले.
असं कसं नाही येऊ देणार? हा, एवढा तुले त्रास होता तर आम्ही काही एवढे निकदरी माणसं थोडी होतो. हा, तुला येऊ नाही देणार.
चला व जेवण कराले. जेवण करता खरं ना? हो व, स्वयंपाक झाला, चला.
थांब ना थोडस, बाई जवळ बसू दे ना, मायावाल्या पोरी जवळ. हा, बोलू दे. किती दिवसाच्या बाद भेटली मले ते. इकडून तिकडून भेटली तर मामाच्या घरी होती. आता बाई जातं का हो तिकडं मामाच्या घरी? जाशील काय तू आता? हो बाई काजल, मामाच्या घरी जाशील?
तुमच्या मतानं बा, जा म्हणत असान तर जाईन मी. तशी चांगली आहे मामी गिमी, लय मस्त पाहते मला, पोरीसारखीच पाहते मामी. मस्त आहे बाई निर्मला मामी, खरंच आहे, चांगली आहे मामी हो.
हो बाई, खरंच चांगली आहे हो. वहिनी चांगली आहे, चांगली आहे बाई. त्याच गावची एखादी पोरगी गिरगी आहे का आपल्या केवलसाठी? केवलसाठी पोरगी आहे एखादी? आता तू एवढे दिवस राहिली तर पोरी बारी असन ना तुझ्या लक्षात, माहीत असन ना तिच्या?
नाही, मी एवढी हिंडत फिरत नाही होती हो, तिथं कुठं जात नाही होती. असं ना मामीला विचारजो, आपल्या याच्या केवलसाठी पोरगी त्याच गावची मागशीन काय हो मग?
यावेळेस मी जाईन बरं काजलले सोडाले. हा, तिथं मी मामाचं घर पाहिलंच नाही, ते वालं गावही पाहिलं नाही. हा.
<laughs> आता त्यासाठी पोरगीच पाहतो म्हणते त्या गावची. <laughs> आणि भेटली गिटली चांगली पोरगी तर मग जवाई बनशील ना रे तिचा, मग पाहून घेजो ना.
ते पोरीचं समोर जाऊ दे तिकडं. मामाच्या घरी मला जायचं आहे. पाहू तर दे मला आईचा भाऊ. हा, एवढे दिवस कसा काय राहिला तर बहिणीशिवाय? या फोन नाही, काही नाही, बहीण कुठं आहे का नाही, हा काहीच नाही विचारपूस घी. तुझी मायस याकडं होती, त्याचं काहीतरी ते वावरासाठी झालं होतं. इले तरी म्हणलं, पण हे ऐकतच नव्हती ना. आता नाहीच, त्याचं तोंडच नाही पाहायचं म्हणे. आणि हे काजल तिथं होती म्हणून माहीत तरी पडलं, नाही तर काय हे तुझी माय जात होती का रे या कडवानाची? जाऊ दे ना बाबा, कोणाचीही गलती असो, ते त्याच्या बहीण भावाचं पाहत बसून. आता चांगलं आहे ना, मी जाईन बरं काजल नेऊन द्यायच्या वेळेस. काजल, तू कधी जाशील हो?
आलता बाई आज सकाळी वहिनीचा फोन, म्हणे काजलले कधी पाठवता आणि इकडंच पाहू म्हणे आपण पोरगं, म्हणे मी पाहतो म्हणे तिच्यासाठी आता चांगलं पोरगं, तर आपण दुसरं घर करावंच लागन ना म्हणे तिले. तर म्हणे निपटवा म्हणे इकडलं पटपट करून द्या म्हणे सोडचिट्टी आणि पाहू म्हणे इकडलंच आपण चांगलं पोरगं तिच्यासाठी म्हणे, मनानं चांगलं असलं पाहिजे म्हणे, शेवटपर्यंत साथ देणारं पाठवा म्हणे. मग आम्हाला आठवण येऊन राहिली म्हणे. तिचे मामाही म्हणते म्हणे काजलचे, काजल नाही आली, काजल नाही आली, पोट्टी चांगली होती, आली तर राय तर गमे, हा अशी म्हणत होते.
थांब, आपण का नाही आता रविवारी जाऊ. म्हणजे रविवारी सुट्टी राहते ना, तर रविवारी जाऊ. हो काजल, चालशील का रविवारी?
जाऊ मग, जाऊ, रविवारी जाऊ, रविवारी जाऊ. तसंही बी मला आता इथं ह्या गावात जास्त गमत नाही. काऊन का बाहेर निघाली का बाया विचारते, बाई काजल काऊन असं झालं ते, बाई काजल काऊन असं झालं ते, अशाच म्हणते बाया. माहीतही असून 10 वेळा विचारते.
आता अशीच राहते माय बायाची जात, काय करतं बाई असा. एका इकडं आपल्याला असं दाखवते का लयच काळजी आहे आणि दुसऱ्या इकडं मजाक उडवते बाई. मग अशा बाया आहे काही काही, आणि काही काही बाया अशा आहे का बिचाऱ्या खरंच मनातून विचारते ना, वाईटही वाटते विचारायला. मग कोणत्या कोणत्या अशाही चांगल्या बाया आहे.